स्वागतम सुस्वागतम. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शब्दप्रभू कुसुमाग्रजांची ही भूमी, थोर साहित्यिकांची ही भूमी, क्रांतीवीरांची ही भूमी, मंत्र मंत्रभूमी ते यंत्रभूमी असा हा या नाशिक नगरीचा प्रवास. आणि या नाशिक नगरीत मुंबई, पुणे, ठाणे, अक्कलकोट, सासवड, पुणे, केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक, गुजरात, दमण या राज्यांमधून उपस्थित झालेल्या सर्व साधकांचे, मान्यवरांचे, किरणजीचे मित्रपरिवार, स्नेही, आप्तजन, पत्रकार बंधू भगिनी, सर्व माननीय अधिकारी, पदाधिकारी, सर्वांचे शब्द सुमनांनी स्वागत आहे, स्वागत आहे. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट बघत आहात तो काही क्षणातच सुरू होणार आहे. तत्पूर्वी एक नाशिक नगरी कशी आहे त्याची मी तुम्हाला इथल्या इथे सफर घडव घडवून आणते.